हॅलो, जय श्रीराम मित्रांनो. लय दिवसानंतर, इतके दिवस व्लॉग आला नाही, काय चाललंय काय नाही हे दाखवण्यासाठी आजचा व्लॉग जेवढं होईल तेवढं शूट करून दाखवतो तुम्हाला. आणि मग नंतर मला सांगा की व्लॉग करायचा आहे, नाही करायचा आहे. म्हणजे डेली बी करायसारखं तर काय नाही, पण तुम्ही म्हणलं तर ट्राय करेल मी तेवढं. ओके, भेटू पुढे. एवढं खराब चालायले गाडी, तर टायर आणि ट्यूब दोन्ही बी गेले आता. आता पुढचं बी नवीन घेतलंय आणि मागचं बी नवीन घेतलं. आजचा व्लॉग लक्षात, मी दुकानावरून घरी गेलो, कपडे गिपडे बदलले, व्लॉग एंड करायचं विचारच होता, पण तेवढ्यात आता हे जाऊ दे, ठीक आहे. सकाळीच चालू केले होते. कसे काय दोन्ही बी चेंज एखाद दिवशी. बघितलं का? ह्या कारणामुळे आम्ही व्लॉगिंग करायला लागलो. आई ओळखू येत नाही अशी. हे असे लफडे लागले आमच्या मागं. चला बाय, हे व्लॉग इथेच एंड करू. Bye bye, tata, good night. Subscribe करा आणि असा प्रेम राहू द्या. व्लॉग लवकरात लवकर येते. आमचे लय प्रयत्न चालू आहेत, पण होईना झाले कुठे ट्रिप चालू. ठीक आहे, बघू, करू काहीतरी ट्राय. बाय.